कोकणाची खास ओळख म्हणजे हिरव्यागार झाडांची वर्दळ आणि इथली समुद्रकिनारे आणि अशाच एका समुद्रकिनाऱ्याच्या जवळचा प्लॉट आणि तोही सी मध्ये आम्ही तुमच्यासाठी आणलेला आहे पण त्याआधी तुम्ही व्यअर कोकण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला कोकणात येणाऱ्या नवीन प्रॉपर्टीचे अपडेट सहज व लगेच मिळतील तुम्ही आमचे फेसबुक इन्स्टा आणि आपल्या युट्यूब चॅनलला फॉलो करा तुम्ही व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे ग्रुप सुद्धा जॉईन करू शकता त्यांच्या लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आहेत तर जाऊया आजची ही प्रीमियम प्रॉपर्टी पाहण्यासाठी गुहागरमध्येच गुहागर वरचा पाठ तालुका गुहागर, गुहागर जिल्हा रत्नागिरी गुहागर बीच च्या जवळच ही प्रॉपर्टी आहे आणि ती ही सीव्यू मध्ये गुहागरची खास ओळख म्हणजे येथील गोल्डन सँड बीच जवळपास सहा किलोमीटरचा गुहागरचा बीच एरिया आहे आणि याच आपल्या गुहागर बीचच्या जवळ आपण आजची नवीन प्रॉपर्टी तुमच्यासाठी आणलेली आहे जिचा एरिया आहे अठरा गुंठे ॲग्रिकल्चर लँड आहे आणि तीही सेव्यू मध्ये रोड टच रोडला ला लागून इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय सुद्धा या प्लॉटपर्यंत आलेला आहे मेन बस स्टँड म्हणजे गुहागर बस पासून साधारण चार ते पाच किलोमीटर इतक्या अंतरावरती हा प्लॉट आहे पण या प्लॉटला पूर्ण डांबरी रोडचा ऍक्सेस आहे त्याच्यामुळे तुमची कितीही मोठी गाडी असेल तरी आपण या प्लॉट पर्यंत आणू शकतो या प्लॉटचा आपण शेप बघूया आयताकृती असा हा या प्लॉटचा शेप आहे साधारण अडतीस मीटरचा रोड फ्रंटेज आपल्याला या प्लॉटला मिळतो आहे प्लॉट दोन स्टेपमध्ये आहे डांबरी रस्त्यापासून खाली साधारण आठ ते दहा फूट प्लॉट डीप आहे जमीन मालकांनी साधा रोड आपल्या या प्लॉट पर्यंत केलेला आहे रोड म्हणजे डांबरी रोड पासून खाली प्लॉटपर्यंत उतरण्यासाठी खाली उतरल्यानंतर तुम्हाला दोन स्टेपमध्ये तो प्लॉट पाहायला मिळणार आहे खालच्या दोन्ही स्टेप्स ह्या टेबल लँड आहेत आणि तिथून तुम्ही वन एटी डिग्रीमध्ये या गुहागर समुद्राचा व्ह्यू पाहू शकता आपल्या प्लॉटच्या पुढे कोणताही प्लॉट नाहीये डायरेक्टली आपण आपल्या गोल्डन मध्ये एंट्री करू शकतो पाण्याचा फ्लो थांबवण्यासाठी समोर एक बंधारा सुद्धा केलेला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल त्यामुळे आपल्या प्लॉटपर्यंत पावसाळ्यातसुद्धा पाणी येत नाही आहे डांबरी रस्त्याला हा प्लॉट असल्यामुळे आपल्या या प्लॉटपर्यंत आपण कोणतीही मोठी गाडी आणू शकतो या डांबरी रस्त्यापासूनच मी कशीच म्हटल्याप्रमाणे साधारण दहा आठ ते दहा फूट खाली उतरण्यासाठी जमीन मालकाने रोड केलेला आहे त्या रोडवरून आपण खाली प्लॉटमध्ये उतरल्यानंतर प्लॉट हा दोन स्टेपमध्ये टेबल लँड आहे जागेला जुना गडगासुद्धा आहे म्हणजेच पांदाचा गडगा आहे त्याच्यामुळे हद्द सुद्धा आपल्याला क्लिअर समजते थोडं रान वाढल्यामुळे आपल्याला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत नाही आहे पण या प्लॉटमधून क्लिअर सी व्हि आहे तुम्ही रोडवरून सुद्धा तुम्हाला तो पाहायला मिळतो जागीच्या डॉक्युमेंटबद्दल बोलायचं म्हटलं तर एकच सातबारा आहे आणि तो दोन लँड ओनरचा आहे क्लिअर टायटल आणि सिंगल क्लास वन असा हा प्लॉट आहे ॲग्रीकल्चर लँड असल्यामुळे तुम्हाला शेतकरी पुराव्याची गरज लागणार आहे जर ते तुमच्या नावे नसेल तर ते आम्ही तुम्हाला करून देऊ शकतो तर अशा या हिरव्यागार निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेला आपला हा आजचा प्लॉट आणि वन एटी डिग्रीमध्ये असलेला सी व्यू याचा तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर लवकरात लवकर या प्लॉटची बुकिंग करा या प्लॉटला तुम्हाला साईड विजिट करायची असेल तर तुम्ही आम्हाला एक ते दोन दिवस अगोदर नक्की कळवा साईड विजिटसाठी आम्ही कोणत्याही प्रकारचे चार्जेस घेत नाही फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला साईड विजिट करून देतो साईड विजिटनंतर तुम्हाला हा जर प्लॉट आवडला तर सेलडेटपर्यंत नव्हे तर, सेल तर सात बारा पूर्ण ना तुमच्या नावे होईपर्यंत आम्ही तुम्हाला सर्व्हिस देतो आपल्या या जागेचा रेट आहे पाच लाख रुपये पर गुंठा व तो थोडाफार निगोशिएबलसुद्धा आहे तर अठरा गुंठ्याच्या या प्लॉटमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच आम्हाला कॉल करा आमचे फेसबुक इंस्टाग्राम यूट्यूब व्हॉट्सॲप अँड टेलिग्रामला तुम्ही फॉलो करायला विसरू नका आणि ही व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला सुद्धा नक्कीच विसरू नका